आज आपल्या Parner नगर दोनशे चोवीस मतदारसंघाच्या आपल्या महारॅलीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज आपल्या नगर दक्षिणच्या सर्व जनतेच्या मनातले खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील या ठिकाणी आले. मी सर्व Parner नगर तालुक्याच्या युवकांच्या वतीनं, ज्येष्ठांच्या वतीनं या ठिकाणी दादांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. दादा, या Parner नगर तालुका विधानसभा संघामध्ये जी चार पाच दिवसापासून जी अफवा उठवत आहेत का Viju Auti पाठिंबा देणार आहे, Viju Auti पाठिंबा देणार आहे, दादा माझा हा लढा दोन हजार अठरा एकोणीस ला एका फेकूच्या नादी लागून झालेला आहे. दादा, खरं तर दादा मी कॉलेज सोडलं. कॉलेज सोडल्यानंतर मी थोडासा बिझनेस मध्ये पडलो. दोन हजार चौदाला नगरपंचायतच्या इलेक्शन मध्ये माझा बारका भाऊ अपक्ष नगरसेवक झाला. त्यानंतर आम्ही जसजसं जनतेचं भलं होईल तस तसं आम्ही या ठिकाणी निर्णय घेत गेलो. पण दादा, आज मी अशा मोडवरती आहे तर मी माझ्या बरोबरच्या सर्व मायबाप जनतेचा आणि युवकांचा विश्वासघात करू शकत नाही. पण दादा पण दादा जी तुम्हाला तळमळ आहे तीच या सर्व जनतेला तळमळ आहे का एका विकृत बुद्धीच्या माणसाचं जसं नगर दक्षिण मध्ये जे काही वातावरण थोपवून गेले ते वातावरण या Parner नगर तालुक्यातील युवक थांबवू शकतात. पण दादा, माझ्या काही अटी आहेत. चार भिंतीच्या आतमध्ये मी बोलणारा माणूस नाही दादा, तुम्हाला माहित आहे का मी स्पष्ट वक्ता आहे. दादा, मी सांगितलं होतं पावणे दोन वर्षापूर्वी माझ्या लहान लेकराच्या डोक्यावरती हात ठेवून मी सांगितलं होतं का मी कुठल्याही तरुणाचा, माझ्या पाठीमागे उभं असणाऱ्या माता भगिनींचा, ज्येष्ठांचा केसाने गळा कापणार नाही. या शब्दाला मी आज अखेरपर्यंत स्टिकअप आहे दादा, आणि फ्युचर मध्ये पण स्टिकअप राहील. दादा, माझ्या जीवनामध्ये जो काही संघर्ष आला दादा, माझ्या मोठ्या भावाप्रमाणे तुम्ही मला साथ दिली. मी आज अखेर अखेरपर्यंत खूप राजकीय नेत्यांनी मला फोन केले, राजकीय नेत्यांनी मला आमिष दाखवलं, पण माझा विश्वास फक्त सुजयदादा विखे पाटलांवरती आहे. दादा, माझा जो संघर्ष आहे तुम्ही बघितला का खासदारकीचा निकाल लागला, ठीक आहे, नरेटिव्ह गोष्टींमुळे आपल्याला त्या ठिकाणी अपयश आलं. आम्ही रडलो दादा त्या दिवशी, आम्ही सर्व Parner नगर तालुक्यातील जनता त्या ठिकाणी रडली. पण दादा, आम्ही रडत असताना माझ्या एका सहकार्याला त्या ठिकाणी घरी जाऊन मारहाण केली, शिवीगाळ केली, त्याच्या आईला शिवीगाळ केली, त्याच्या बायकोला शिवीगाळ केली, त्याच्या भावाला शिवीगाळ केली, त्याच्या वडिलांना शिवीगाळ केली. प्रत्येकाची लिस्ट त्या ठिकाणी दादा, प्रत्येकाची लिस्ट त्या ठिकाणी दादा केली होती आणि हे लोक प्रत्येकाच्या घरी जाणार होते दादा. पण मी आणि माझ्या भावानी आणि माझ्या काही सहकार्यांनी ही गोष्ट थांबवली. थांबवली का नाही दादा? पण आज ठीक आहे, मला राजकीय डावपेच कळत नाही, हे सत्य आहे, त्रिकालबाधित सत्य आहे. कारण की मी सर्वसामान्य कुटुंबाचा माणूस आहे आणि मला सत्य लागतं, मला खोटं लागत नाही दादा. जिथं सत्य तिथं Viju Auti उभा आहे दादा. पण दादा आज आपण अशा मोडवरती आहोत का मला माहित आहे एका कुटुंबाचे या ठिकाणी आज दोन कुटुंब झाले. पण दादा माझ्या प्रचाराला मला सहकार्य करण्यासाठी अजयवरती आले, अजय रडत होता, बरेच पोरं दादा मागाशी रडत होते. तर दादा आज मी अशा मोडवरती आहे का इकडं आड आणि इकडं विहीर झाली आहे. मला माझ्या तरुणांना या ठिकाणी जर कोणी न्याय देत असेल, आज मित्रांनो आपलं राजकीय कॅल्क्युलेशन एक तर आपल्याला एक तर राजकीय कॅल्क्युलेशन कळत नाही. आपण सगळेजण भावनिक आहे सुनील भाऊ, आपण सगळेजण भावनिक आहे. आज मी या मोडवरती आहे दादा का माझा बळी राजकारणामध्ये असं कोणी माझा बळी घेऊ शकत नाही. राजकारणामध्ये जर मला या ठिकाणी जर माझ्या युवकांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी, माझ्या गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी जर मला माझ्या गाडीला जर ब्रेक लावा लावा लागत असेल तर माझ्यासाठी, माझ्या बरोबर, माझ्या प्रचारात आणि माझ्या अडचणीमध्ये माझ्या माता भगिनी उभे राहिल्या, माझे युवक उभे राहिले, माझे ज्येष्ठ मंडळी उभे राहिले. दादा मला यांना न्याय द्यावा लागेल. मला यांचं जे माझ्या युवकांचं रोजगाराचा विषय आहे, माझा Parner च्या Parner तालुक्याच्या पाण्याच्या प्रश्नाचा लढा आहे, माझ्या युवकांच्या रोजगाराचा विषय आहे, एम I D सीचा विषय आहे. माझा राजकीय बळी जरी गेला ना दादा, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. कारण की माझा बाप आमदार होता, माझा बाप एक एस टी ड्रायव्हर होता, माझी आई अजून पण वावरात जाती. दादा तुम्ही जर न्याय देत असाल तर मी तुमच्या हाताला हात धरून कुठेही चला, मी यायला तयार आहे. तुम्ही म्हणले ना विजू आज तू कोरड्या विहिरीत उडी टाक, मला माझ्या कुटुंबाला मी तुळशीपत्र ठेवलेलं आहे. मला आताच माझा एक सहकारी म्हणला, अरे तुझं काय? म्हणलं माझं काही नाही, हजारो युवक माझ्या पाठीमागे उभे आहेत ना, त्या हजारो युवकांसाठी माझा राजकीय बळी गेला ना तरी मला काही अडचण नाही, पण मला माझ्या पोरांसाठी लढायचं दादा. आज मला माहिती आहे का माझ्यावरती प्रेम करणारे आज मला कुठल्याही राजकीय नेत्याचं मला काही घेणं देणं नाही, मला फक्त Sujay Vikhe पाटलाचं घेणं देणं आहे. कारण कारण हा माणूस सच्चा आहे, खानदानी आहे आणि माझा हात माणूस शब्द पाहू शकतो. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल का मी प्रत्येक सर्वेमध्ये एक नंबरला होतो, होतो का नाही? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना बोबाटा झालाय. प्रत्येक गोष्टीत मी एक नंबरला होतो, पण माझा बाप एक ड्रायव्हर, माझ्याकडे पैसे नाही म्हणून माझं तिकीट कापलं गेलं दादा. पण ठीक आहे, मला त्या गोष्टीचं घेणं देणं नाही, पण माझ्या Parner नगर तालुक्यातील युवकांचं जर काही होत असेल, त्यांना न्याय भेटत असेल तर माझा हात धरा आणि मला पुढच्या स्टेजवर घेऊन जा. मला काही घेणं देणं नाही, फक्त माझ्या युवकांचं, माझ्या या पोरांचं चांगलं झालं पाहिजे. आज मला आज मला म्हणणार आहे का तू विकला, तू पैसे घेतले, तू काय घेतले, पण माझी आई इथे आहे. आज माझ्या आईने प्रचाराला निघताना माझ्या खिशात दोन हजार रुपये टाकले होते, म्हणजे तुझ्या डिझेलला लावले. दादा, दादा, तुम्ही मला काय घेणं देणं नाही. आज ठीक आहे, मला टाळलं, मला काय घेणं नाही, पण माझ्या माझ्यासाठी जे युवक डबा बांधून डबा बांधून फिरत होते ना, आज माझ्या सतीशला या ठिकाणी घरात येऊन शिव्या दिल्या. काय रे म्हटले, तू विजूचं काम करतो का, तू तुझ्या विकेचं काम केलं का? काय करायचं दादा मी आज? माझ्या पाठीमागे जर कोणी उभं नाही राहिलं तर मी या लेकरांना कसा न्याय देऊ? मी नाही न्याय देऊ शकत. आज तुमच्या शेजारी सर बसले, सरांची बदली केली तिकडे रायगडला. कसं आहे, त्या माणसाची पोरगी आजारी आहे, त्या माणसाच्या पोरीला कॅन्सर झालाय. तर अशा खूप अडचणी आमचा त्या ठिकाणी आमचं शेखर आहे, शेखरचं काम बंद पडलं झालं त्या ठिकाणी, काम बंद पडलं, माझ्या बिझनेसला त्या ठिकाणी मारलं. ठीक आहे, मला घेणं देणं नाही राजकारणाचं, पण माझ्या जर युवकांचं तुम्ही चांगलं करत असाल तर मला राजकारणाचं काही घेणं नाही. मी असाही उठलो होतो, माझा बाप काय एस ड्रायव्हर होता, मला काही घेणं नाही राजकारणाचं. माझ्या जीवनात संघर्ष आहे ना, मी संघर्ष करतो, मी पुरवतो सगळ्यांना, पण माझ्या युवकांना न्याय देणार. मी तुमच्या शब्दाच्या पुढे नाही, नाही आई शपथ, मी तुमच्या शब्दाच्या पुढे नाही, पण तुम्ही यांना न्याय द्या, तुम्ही म्हणता तसं. एवढंच बोलताना या ठिकाणी थांबतो.
ही गोष्ट यापूर्वी घडली असते, पण त्यांनी एक ठाम भूमिका घेतली होती की दादा मी तुमचा पूर्ण आदर सन्मान करतो, पण मी थांबू शकत नाही, माझ्या मुलांना मी गद्दारी करू शकत नाही. आणि म्हणून माझ्या न माझ्या सांगण्यावर देखील त्यांनी अपक्ष उमेदवारी केली. मी देखील त्याला म्हणलो ठीक आहे तू पळू, आपण पाहू कसं वारं बदलतं. आणि मग आज या ठिकाणी येऊन मी अभिमानाने सांगावंसे वाटतं की महाराष्ट्रामधलं असं एकमेव उदाहरण आहे की जो व्यक्ती कुठल्याही आर्थिक परिस्थिती नसताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावर प्रत्येक गावामध्ये सभा घेणारा महाराष्ट्रामधला एकमेव नेता Viju Auti आहे.
रात्रंदिवस सकाळी आठ वाजेपासून रात्री बारा वाजेपर्यंत विजू आणि त्याच्याबरोबर असलेले तुम्ही सगळे मावळे उपाशी पोटी जे विजूसाठी तुम्ही करून दाखवलं, हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये लिहिलं जाईल की एक विधानसभा अशी पण आली होती की एक अपक्ष उमेदवारांनी इतर सगळ्या अधिकृत उमेदवारांपेक्षा स्वतःची हवा तयार केली, वातावरण तयार केलं. हे Parner ची जनता लक्षात ठेवा. आज हा निर्णय घेण्याचा जेव्हा उंबरठ्यावर आपण आलो, मी मान्य करतो की तुमच्या भावना वेगळ्या आहेत, पण आपण जेव्हा भावनेच्या आधारावर गेलो आपल्याला काय हाती लागले? आपण जेव्हा भावनेतून पूर्ण ताकदीने लढलो आपल्याला काय हाती लागले? आज भावनेचा वेळ नाही. आज जर खरंच प्रत्येक युवकाला संरक्षण द्यायचं असेल, मागच्या काही कालावधीमध्ये जेव्हा प्रितेशवर हल्ला झाला तेव्हा तू एकाला वाचवलं, असं रोज किती लोकांना वाचू शकतो? आणि लोकांना वाचवण्यापेक्षा त्यांना रोजगार दिला तर ते आपापच स्वयंभू होतील आणि स्वतःचं संरक्षण करू शकतील. ही जर तुझी भावना असेल तर आपल्याला योग्य तो निर्णय घेणं आवश्यक आहे आणि यासाठी मी इथं आलेलो आहे. आपण लढायला घाबरत नाही, आपण कोणाला सामोरे जायला घाबरत नाही, आपण तेवढ्याच ताकदीने. काही लोकांना वाटत असेल की कोण कुठं गेलं, कोण कुठं गेलं, कोण कुठं नाही गेलं. आपण एवढ्या दिवस यासाठी थांबून राहिलो आणि या दिवसासाठी मी Parner ला सतरा दिवसानंतर आज विधानसभा लागल्यानंतर आलो की मी पाहत होतो की कोण जातं आणि कोण थांबतं. आणि आज या तारखेला जे उडाले ते कावळे आणि जे राहिले ते मावळे, या भूमिकेत आपण या ठिकाणी राजकारण करतो. मी निवडणूक आयोगाचे देखील विजू मनापासून आभार व्यक्त करतो की अतिशय तुझ्या नावाला शोभेल असं चिन्ह तुला मिळालं. हे चिन्ह जे हिऱ्यासारखं मन आहे, ज्याच्या हिऱ्याच्या पडलेल्या प्रकाशाने अनेक घरांमध्ये प्रकाश होतो, असा हिरा या Parner तालुक्याच्या जनतेने हृदयामध्ये ठेवला. आणि हा हिरा नुसता एकटा नव्हता, माझ्या बरोबर असलेले अनेक हिरे तो तुझ्या बरोबर घेऊन गेला. आणि मी म्हटलं बाबा थांब, तू एकटा गेला तर ठीक आहे, तू माझ्या पण हिरे गुंडाळत चालला. सचिन होता, पंकज होता, उताळे होते, हे सगळे मी चाळीस वर्षाच्या त्यागाने कमवलेले लोक आहे आणि त्याच्यामध्ये आज तुझी भर पण झाली. मी तुम्हाला सांगतो, राजकारणामध्ये काम करत असताना आपण कोणाच्या पाठीमागं, कोणाच्या कोणत्या पक्षामध्ये चाललेलो नाही आहोत, आपण कोणाचं नेतृत्व स्वीकारायला इथं चाललेलो नाही आहोत. आजचा हा निर्णय कोणाच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय नाही. आजचा हा निर्णय कोणाच्या पक्षामध्ये प्रवेश करायचा निर्णय नाहीये. आजचा हा निर्णय विजू बरोबर असलेल्या सगळ्या युवकांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून घेणारा निर्णय आहे. आजचा हा निर्णय या तालुक्याच्या गोरगरीब जनतेला, कारण की जनता हे पाहत आहे, जनताच्या मनामध्ये असलेला भावना, जनतेच्या मनामध्ये असलेला विश्वास की काहीही करून या ठिकाणी तुम्ही सगळेजण एकत्रित करा. मी कुठेही अनेक लोकांना संपर्क केला, आमच्या कार्यकर्त्यांना, ज्येष्ठ नागरिकांना, युवकांना, आणि सगळ्यांचं एकच मत पडलं की आपल्याला जर एकत्रीकरण करण्यामध्ये यश आलं तर साहेब म्हणतो मग आम्ही या Parner तालुक्याचं भविष्य कसं करतो हे पहा. जनता वाट पाहून आहे की कधी हे घडतं. त्यामुळं आपल्याला देखील आज आपल्याकडून चूक होता कामा नये. उद्या काही विपरीत घडलं तर हा सगळा ठपका विजू तुझ्यावर येईल आणि आयुष्यभर या Parner तालुक्याची जनता आपल्याला माफ करणार नाही. जर एक चूक आपल्याकडे झाली आणि एक चुकीचा माणूस त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी झाला तर तालुक्याची जनता दोष कोणावर देणार? की आम्ही विजूला म्हणत होतो, विजू जरा थांब, ही संधी आपली नसेल, पण यापेक्षा मोठी संधी भविष्यामध्ये आपल्यासाठी लिहिलेली आहे. ही तालुक्याच्या जनतेमध्ये भावना आहे. लोक जेव्हा म्हणतात, काही लोक आमच्याकडे येऊन म्हणले टायगर पळाला, टायगर कधी पळत नसतो. दोन पावलं मागं आल्यानंतर मोठी झेप घेण्यासाठी जो करतो तो टायगर. राजकारणामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक फार मोठा लढा आपण उभा केला. सतरा दिवस आपण पळालात, मेहनत घेतली. आज जे तुम्ही स्टेजवर आपले अश्रू करत आहेत हे अश्रू साठवून ठेवा. हे अश्रू आज जे दुःखाचे अश्रू आहेत ते तेवीस तारखेला आनंदाने बाहेर पडले पाहिजे, हे काम आपल्याला करायचं आहे. यासाठी आपण या तालुक्यामध्ये आहोत, यासाठी मी आज इथं आलेलो आहे. आणि मी हात जोडून विनंती करतो, मी विजूलाही विनंती केली, मला आठवडाभर लागला त्या ठिकाणी त्याचं मन वळवायला. आणि कोण सांगतं रे बाबा पैसे घेतले, कोणाकडे हिशोब आहे जरा येऊन सांगा बरं.
त्याला बाबा पुढे घेणार म्हणणार.
अरे फार कमी लोक असतात राजकारणामध्ये जे कोणी विकत घेऊ शकत नाहीत. विजू आवटीला विकत घेऊन येणारा माणूस जन्माला या धर्तीवर यायचा. हे करायचं असतं ना तर जेव्हा माझ्या बरोबर होता तेव्हा कधी तर लोकांनी गुंडाळलं असतं. आजपर्यंत विजू आवटींनी त्या ठिकाणी माझ्या लोकसभेला प्रचार करताना कधीही माझ्याकडून काही घेतलं नाही. आणि म्हणून आज आपल्याला हा निर्णय घ्यायचा आहे. आणि मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आजची ही लढाई आपल्या सगळ्यांच्या हिताची, आपल्या सगळ्यांच्या साथीची आणि विजू आवटीला या ठिकाणी आपण एकत्रितपणे जेवढे विजूचे कार्यकर्ते आहेत, जेवढे विजूवर प्रेम करतात, आपला उद्देश आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीला इथं यश मिळवून द्यायचं नाही, हे आपलं लक्ष आहे आणि यासाठी आपण लढणार आहोत. आणि म्हणून आजच्या या सभेच्या माध्यमातून हा संकल्प सगळ्यांनी हात वरती करून आज शपथ घ्यायची आहे की आपण महाविकास आघाडीचा आमदार या ठिकाणी निवडून येऊन देणार नाही. या तालुक्याच्या जनतेच्या सुरक्षतेसाठी, या तालुक्याच्या बेरोजगार युवकांना रोजगार देण्यासाठी आणि सर्वसामान्य माणसाच्या कल्याणासाठी आज विजूनी जो पाऊल उचलला, विजू मी आयुष्यभर तुझे उपकार विसरणार नाही. आणि नुसतं तुझ्या नाही पण तुझ्या बरोबर राहणाऱ्या प्रत्येक युवकाच्या पाठीशी Sujay Vikhe Patil शेवटच्या श्वासापर्यंत खंबीरपणे उभा राहील, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आपण सगळेजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी माझे सहकारी मित्र, माझे बंधू माननीय विजयजी आवटींचे मनापासून आभार व्यक्त करतो. शेवटी निवडणुकीमध्ये एवढ्या शेवटच्या टप्प्यापर्यंत येऊन माघार घेणं ही फार मोठी गोष्ट असते. याला फार मोठं मन लागतं, याला फार मोठा संयम लागतो. मी अवघ्या जीवनामध्ये अनेक वर्ष राजकारण करतो, पण मी तुम्हाला आवर्जून सांगेल, एक Viju Auti सारखा मुलगा सर्वसामान्य घरातल्या मुलांना बरोबर घेऊन कुठलीही आर्थिक परिस्थिती नसताना या Parner विधानसभेच्या प्रचारामध्ये आघाडी घेतो, हे या Parner तालुक्याचं आणि नगर तालुक्याचा चमत्कार आहे. तर या स्टेजवर एकत्रित आलो आहोत. आज जर विजू आला असेल, सुजित पाटील आले असतील, युवराज आला असेल, राहुल, गणेश, संदीप, सचिन, पंकज, उचाळे साहेब आणि सर्वच आज या व्यासपीठावर आले असतील, तर यामध्ये यांचा कुठला स्वार्थ नाही. या सगळ्या आलेल्या लोकांचा एवढा स्वार्थ आहे की या Parner तालुक्याला जर खरंच दडपशाही मुक्त करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्रित यावं लागेल. हेच भाषण मी लोकसभेला करू करू थकलो. माझा पराभव झाला, माझं काय नुकसान झालं सांगा बरं. माझं नुकसान काय झालं? मी कोणासाठी पळत होतो? मी कोणासाठी लढत होतो? हा विश्वास होता की या तालुक्यामध्ये असलेला सर्वसामान्य माणसाला जो त्रास होतो त्याच्या विरोधात आपण आवाज उठवला, तरी सुद्धा लोकांनी जो कौल दिला तो मान्य करत परत आपण कामाला लागलो. आणि हेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगायला आलो.
की आता तरी आपण जागा झालं पाहिजे. एखाद्या मतदानाच्या परिणामाने उमेदवारावर कुठला परिणाम होत नाही हो. मी निवांत आहे, माझं काही नुकसान झालं तुम्हाला असं वाटतंय? मला खायचे वांदे झाले, मला लोक ओळखत नाहीत, माझ्या गाडीला डिझेल महाग झालंय, अजिबात नाही. पण जो नुकसान झालं, तुम्ही या Parner आणि अहिल्यानगर दक्षिण लोकसभेची युवा पिढी पाच वर्षे पाठीमागे पाठवून दिली. जो विकासाचा रथ घेऊन मी या तालुक्याच्या आणि या जिल्ह्याच्या युवकांसाठी स्वप्न बांधलं होतं, तो पूल तुम्ही तोडून दिला. आणि आता युवक ज्यांना मी रोजगाराच्या मार्गाने लावत होतो, आज ते युवक तुम्हाला नदी पात्रामध्ये वाळू उचलताना सापडतील. ही या तालुक्याची शोकांतिका आहे. ज्या युवकांना आपण सुख आणि समृद्धीच्या मार्गाकडे नेण्याचा प्रयत्न करत आहोत, आज ते युवक मटका आणि जुगाराच्या मार्गी लागले. हे कोणाचं चूक आहे? पण अजूनही आपली संधी गेलेली नाही. आपल्याला ही संधी आज चालून आलेली आहे. विजू थांबला, काही हरकत नाही. त्याचा संकल्प युवकांच्या रोजगारासाठी होता. त्याचा लढा हा या तालुक्याच्या सर्वसामान्य माणसावर अन्याय होण्यापासून होता. लोकसभेचा निकाल लागल्यानंतर समोरच्या निवडून आलेल्या उमेदवाराच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी माझ्या प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्याच्या घरी घुसून त्याला मारलं, प्रत्येकाला हात लावला, महिलांना सोडलं नाही. जर खरंच Viju Auti नसता तर आज किती लोक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असते याचा अंदाज तुम्हाला नाही. हा एकटा मुलगा तुमच्या पाठीमागे उभा राहिला. आज विजू आला, पण उद्या जर आपण चूक केली तर उद्या तुम्हाला वाचवायला कोणीच येऊ शकणार नाही. मी तुम्हाला सांगतो, ना विजू, ना Sujay Vikhe, ना दाते, ना झावरे, ना कोणीच. कारण की जर तालुक्याच्या जनतेला एक व्यक्ती हवा असेल ज्याची दडपशाही तुम्ही मान्य करणार असाल, तर मग त्या दडपशाहीमध्ये जगणारा जर तुम्ही स्वीकार करणार असाल तर मग आम्ही कोण आहोत वाचवणारे? जनतेला जर एखादी प्रवृत्ती मान्य असेल तर त्याच्या विरोधात लढायला कुठंच अर्थ राहत नाही. जनतेला जर एखादा विचार पटला असेल तर त्याच्या विरोधात लढून कुठं अर्थ नाही. आणि म्हणून ही Parner तालुक्याची शेवटची आणि सर्वसामान्यांची अस्तित्वाची लढाई आहे. यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की भविष्याच्या निवडणुकीमध्ये पाहू, याच्यानंतर जर आपण चूक केली तर निवडणुकाच होणार नाहीत. आज जर आपण चूक केली तर याच्या पुढे तुम्ही ग्रामपंचायतला जरी उभे राहिले तर तुम्हाला रात्रीतून उचलून नेलं जाईल. याच्या पुढे जर तुम्ही जिल्हा परिषदला उभे राहिले तर तुम्ही गायब होऊन जाल. याच्या पुढे जर तुम्ही उमेदवाराच्या समोरच्या माणसाच्या विरोधात प्रचार केला तर तुम्ही कुठं सापडणार जंगलात आणि डोंगरात तुम्हाला कळणार नाही. आता हा निर्णय तुम्हाला घ्यायचा.
तुम्हाला डोंगरात आणि जंगलात राहायचंय का इथं व्यासपीठावरच्या लोकांच्या हृदयात राहायचंय, हा निर्णय पूर्णपणे तुमचा आहे. आम्ही फक्त तुम्हाला सावध करायला आलो. एक चूक आणि परत या तालुक्यामध्ये लोकतांत्रिक प्रक्रियेने निवडणुका होणार नाहीत. एक चूक आणि परत या तालुक्यामध्ये सर्वसामान्य महिला रस्त्यावर मोकळ्या मनाने फिरू शकणार नाहीत. हा निर्णय तुमचा आहे, तो तुम्ही घ्यावा. मी पाहुणा कलाकार आहे, माझं व्यवस्थित चालू आहे. लोकसभेमध्ये प्रचार झाला, सामान्य विरुद्ध श्रीमंत, घराणेशाहीच्या विरोधात लढाई लोकांना सांगितली गेली. मग आता काय चाललंय? एकाच घरात खासदारकी आणि एकाच घरात आमदारकी तुम्हाला मान्य? आणि मग जर ती तुम्हाला मान्य असेल तर माझी काय चूक होती याचं उत्तर पण या Parner तालुक्यातील जनतेने द्यायला हवं. जर आमच्या घरात काय मान्य नव्हतं तर मग या घरात तुम्हाला कसं मान्य याचं उत्तर या Parner तालुक्यातील जनतेने द्यायला हवं. माझी आपल्याला विनंती आहे की सावध व्हा. आपण सगळेजण एकत्रितपणे हे करू शकतो. निवडणूक आपल्या बाजूनी आहे, लाडक्या बहिणी आपल्या पाठीशी आहे, पीक विमा आलेले शेतकरी आपल्या पाठीशी आहे, सर्वसामान्य युवक आज आपल्या पाठीशी आहे. इथं मी आल्यावर पहिले इकडे महिला होत्या, इकडे ज्येष्ठ होते. विजू स्टेजवर आला, सगळे युवक आले. आता तीन पिढ्यांचे या ठिकाणी Parner तालुका इथं बसलेला आहे. ही एक वज्रमूठ आहे. या वज्रमूठच्या माध्यमातून आपल्याला या तालुक्यामध्ये परिवर्तन करायचं, हे महाराष्ट्राला दाखवायचं आहे की आम्ही दडपशाही मुक्त Parner साठी चाललेलो आहोत. आम्ही जनसामान्यांच्या विकासाच्या Parner कडे वाटचाल करत आहोत. माझी आपल्या सगळ्यांना परत कळकळीची विनंती आहे की हा विचार तुम्ही केला पाहिजे. आपण सगळेजण सुज्ञ आहात. या मतदारांनी अनेक वेळेस कौल दिले, अनेक वेळेस योग्य निर्णय घेतले. या तालुक्याच्या निर्णयावर संपूर्ण महाराष्ट्राला विश्वास आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की वीस तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सगळेजण आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, लाडक्या बहिणींना न्याय देण्यासाठी, शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्यासाठी, शेतकऱ्यांचं वीज बिल कायमचं माफ हो यासाठी आपल्या सगळ्यांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून माननीय दाते सरांना या मतदारसंघाची जबाबदारी द्यायची आहे. आणि जसं दाते सर म्हणते, जर दाते सर आमदार झाले तर इथं बसलेला प्रत्येक माणूस आमदार राहणार, हे पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो.